जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आता मी माझ्या आलेलो आहोत. तर हे बघून घ्या माझं शेत. ओके, तर मित्रांनो, आता माझ्या शेतामध्ये 2 दिवसा अगोदर कपास आणि तूर याची लावण झालेली आहे. तर आता जो टायमिंग झालेला तुम्हाला माहीत आहे, कारण की यामध्ये रिकमेंड करत असेल. तर मित्रांनो, आता मी माझ्या शेतामध्ये म्हणजे काल जो पाऊस झालेला होता, बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला. तर मी माझ्या शेतामध्ये बघायला आलो की जे पराठी लावलेली होती, तूर लावलेली होती, ते निघाली की नाही. तर सध्या मला वाटते की उद्या किंवा परवा जे तूर आहे आणि कपास आहे ते निघणार आहे. तर बघून घ्या मित्रांनो, या प्रकारे अशी आपण शेती करतो. तर बहुतांश टाईम म्हणजे ना माझे वडील, माझी आई वगैरे शेतामध्ये येत असतात. तर चला मित्रांनो, बघून घ्या, ही आहे माझी शेती. तर मी तुम्हाला दाखवते. आता सध्या म्हणजे न पाणी पाऊस येण्याचा टाईम झालेला आहे. आता सध्या बारीक बारीक पाऊस आहे तो येत आहे, तरीसुद्धा मी माझ्या शेतामध्ये आहो. तर काही वेळाने मी माझ्या घरी जाणार आहोत. तर बघा, माझी आई आहे तर शेतामध्ये आणि माझा लहान भाऊ पण शेतामध्ये आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेती आहे आपल्या या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये केली जाते. Okay, not only Maharashtra but also all Indian states. Okay, तर मित्रांनो, मी फक्त माझ्या आपल्या या देशाची गोष्ट करत आहो, आपल्या देशाची, आपल्या गावाची, आपल्या या राज्याची. ओके, तर आपल्या देशामधील प्रत्येक गावाबद्दल आपल्याला गोष्टी करायला पाहिजे ना. तर मित्रांनो, अशा प्रकारे असतात शेतकऱ्यांची लाईफ. तर बहुतांश टाईम मी तर शेती वगैरे केलेली नाही, कारण की एज्युकेशनल टाईम असल्यामुळे बहुतांश टाईम मोर दॅन टाईम्स एज्युकेशनमध्ये इन्व्हेस्ट केला, त्यामुळे शेतीकडे फारसं कमी असं लक्ष दिलं. तर अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये शेती केली जाते मित्रांनो. तर हा शेतकऱ्यांचा टाईम आहे, शेतकऱ्यांचा दिवस आहे, कारण की शेतकरी हा आपल्या देशाचा मोठा बिझनेसमॅन आणि मोठा काय आहे तर माणूस. पण आपल्या देशामध्ये मला वाटते की बहुतांश लोक शेतकऱ्यांचा किंमत देत नाही, त्यांना खालच्या लेवल तर असे समजतात. पण मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकरी हा अगोदरपासून, जेव्हापासून आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून असा ओळखला जात होता, तेव्हापासून सर्वात मोठा माणूस, सर्वात मोठा व्यक्ती हा शेतकरी आहेत असं समजलं जात होतं. पण आजच्या जनरेशनमध्ये काय होतं की मित्रांनो, बहुतांश लोक आपल्या देशातील लोकांना, ओके, तर मित्रांनो लवकर लवकर कमेंट्स करा, कारण की आपण मराठी माणूस हा मराठी माणसांनाच काही कमी समजत असतो, कारण शेतकरी हा खालच्या लेवलचा आहे असा समजला जातो. पण मित्रांनो, शेती म्हणजे ना शेतीच्या, थांबा 2 मिनिट. ओके, थोडा नेटवर्क इश्यू तर नाही, पण कनेक्टिव्हिटी प्रॉपर होत आहे की नाही. तर मी हा जो कॅमेरा आहे माझ्याकडे करते. ओके. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर बघून घ्या आता मी तुमच्यासोबत लाईव्ह आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांना बहुतांश जे समजून जे शेती वगैरे करत नाहीत त्यांना तर शेतीचं नॉलेज वगैरे काही नसतात, पण तरीसुद्धा आपण पण जे यंग जनरेशन आहोत आणि जे एज्युकेटेड आहोत आपण पण सुद्धा शेतीकडे जास्त बहुतांश लक्ष देत नाही. पण तरी म्हणजे आजच्या जनरेशनमध्ये आपल्याला शेतीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. कारण की मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आजकाल जे शेतीचं प्रमाण आहे ते खूप कमी होत चाललेलं आहे. जर मित्रांनो काही काळामध्ये जर शेतीचं प्रमाण कमी होणार तर आपल्याला जे मिळणारे अन्न, जे फूड आहे ते आपल्याला मला वाटते की बहुतांश कमी क्वांटिटीमध्ये मिळणार. जरी मिळेल येणाऱ्या काळामध्ये, पण ते काय जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स असणार, जेनेटिकली मॉडिफाईड फूड असणार. पण त्यापासून काय होतात की बहुतांश असे जे पोटेन्शियल क्रॉप्स असतात, म्हणजे पोटेन्शियल क्रॉप्स म्हणजे त्याला कॉन्सन्स असते, पोटेन्शियल कॉन्सन्स म्हणजे ज्यापासून आपल्याला आपल्या बॉडीसाठी धोका निर्माण होऊ शकतो. कारण की त्यापासून जे कॉन्सन्स असतात ते कसं जसं anti allergic resistance, antibiotic, anti allergic reactions, anti I think so anti allergic reactions किंवा अँटीबायोटिक रेजिस्टन्स होत असतात किंवा आणि त्यापासून जे इकॉनॉमिकल इम्पॅक्ट्स वगैरे होतात आणि एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट्स वगैरे होत असतात. तर असे जे जेनेटिकली मॉडिफाय फूड्स असतात किंवा जेनेटिकली मॉडिफाय क्रॉप्स असे आताच्या जनरेशनमध्ये जे मोठमोठ्या कंपनीज आहे ते काय क्रॉपिंग्स वगैरे मॉडिफाय करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, याकडे बघा, हा समृद्धी हायवे आपल्या महाराष्ट्रामध्ये बनलेला आहे. तर नागपूर टू मुंबई या समृद्धी हायवेवरून 8 ते 10 ड्युरेशनमध्ये मुंबईला जातात. ओके. तर हा जो समृद्धी हायवे आणि या समृद्धी हायवेवरून फक्त टू व्हीलर्स यांना परमिशन नाही आहे. तर या ठिकाणून जातात फक्त जे कॉर्पोरेटिव्ह पर्सन असतात, जे ट्रान्सपोर्टेशनवाले, त्यांनाच या रोडवरून परमिशन आहेत. जर टू व्हीलर वगैरे या रोडवरून गेली तर त्यांना फाईन वगैरे द्यावे लागते, कारण की पेनल्टी या रोडवरून आहेत. कारण की मित्रांनो, हा जो रोड आहे फक्त बिझनेसमॅन लोकांसाठीच बनवलेला आहे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे हा रोड बनवताना मला वाटते बहु करोडो रुपयांचा इथे घोटाळा झाला, करोडो रुपयांचा इथे करप्शन झालेला आहे. कारण की माझ्या शेताच्याच साईडला एक पूल बनवलेला आहे, ब्रिज बनवलेला आहे वरून. तो ब्रिज बनवते वेळेस मला वाटते तिथून 2 नंबरचं काम वगैरे झालं असेल प्रॉपरली, तिथं मॅनेजमेंट वगैरे नसेल किंवा रोड बनवते वेळेस किंवा आणि जो पूल आहे तो पूल बनवते वेळेस तिथून चांगल्या प्रकारे जे क्वालिटेटिव्ह वर्क असते ते केलं नाही. त्यामुळे काय झालं मित्रांनो, तो पूल पडला होता आणि त्या पुलावरून मला वाटते की 10 ते 12 लोकांचं असा जीव गेलेला, म्हणजे 10 ते 12 लोकांच्या त्या पुलावरून प्राण गेला होता. तर त्यांच्या ज्या लाश आहे रातोरात पूर्ण गायब केलेला होता, ते कोणालाच माहिती होऊ दिलेलं नाही. ओके, तर असू द्या मित्रांनो, या समृद्धी हा थांबा एक मिनिट. हा जो समृद्धी हायवे तुम्ही बघा, हे वॉल कंपाऊंड आहे आणि वॉल कंपाऊंडच्या त्या साईडला समृद्धी हायवे दिसत आहे तुम्हाला. बघा यावरून हो थांबा, हे जे कंटेनर्स आहे, हे जे आयसस आहे, गाड्या येत आहे ना, तो त्या ज्या गाड्या आहेत त्या समृद्धी हायवेवरूनच जात आहे. तर बघा कंटिन्युअसली हे एक बिझनेस लाईन आहे आणि कॉर्पोरेटिव्ह लाईन्स आहे. तर मित्रांनो अशी आहे शेतकऱ्यांची गोष्ट, शेतकऱ्यांची व्यथा. तर आपण जे यंग जनरेशन आपण तर शेती करत नाही, पण आता आपल्याला सुद्धा शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की मित्रांनो आपण जर शेतीकडे लक्ष दिलं नाही, कारण की मित्रांनो आपण जर शेतीकडे लक्ष दिलं नाही, आपण जर शेती केली नाही, तर मला वाटते की येणारी पिढी आहे, येणारी जी यंग जनरेशन किंवा येणारी जी आपली पिढी आहे त्यांना खूप कष्ट सहन करावे लागेल. खूप असे जे प्रॉब्लेम्स आहे, जे मला क्रिटिकल जे प्रॉब्लेम्स असतात ते त्यांच्या लाईफमध्ये येणार आणि त्यांना खायलासुद्धा मिळणार नाही. खायला मिळेल पण ते काय असणार, केमिकली फूड्स, केमिकली जे युक्त फूड्स आहे तेच त्यांना खावं लागेल आणि त्यांची जी लाईफ आहे 10% पुन्हा ते रिड्यूस होणार. हो की नाही? जसे आपली लाईफ पण आता मला वाटते बहुतांश रिड्यूस झालेली आहे, आपला जो लाईफ स्पॅन आहे तो पण कमी झालेला आहे. तर येणारी जी पिढी आहे त्यांच्यासुद्धा लाईफ स्पॅन आहे तो पण कमी होणार, कारण की आजकाल जेनेटिकली मॉडिफाय फूड्स आणि जेनेटिकली मॉडिफाय क्रॉपिंग्स ग्रोविंग केल्या जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पण केमिकली जे फूड्स आहे ते खात असतो, कारण की आजकाल जे शेती वगैरे आहे ते जे ऑर्गॅनिक शेती म्हणतो, ऑर्गॅनिक जे फार्मिंग आहे ते बहुतांश कमी प्रमाणामध्ये केली जाते. ओके, कारण की आजकाल बहुतांश जे कंपनी आहेत ते केमिकली जे इन्सेक्टिसाईड आहे, पेस्टिसाइड्स आहे, ते सर्व यूज म्हणजे ते मॅन्युफॅक्चरिंग करतात आपापल्या कंपनीमध्ये आणि तेच शेतकऱ्यांना घ्यावं लागते. आणि त्यामुळे काय होतं मित्रांनो, कारण की त्यामुळे काय होते, बहुतांश शेतकरी त्यांच्यावरती डिपेंड असतात, कारण की त्यांना दुसरा मार्ग नसतो. हे एक तसं मेहनत खूप लागते. आपण जर म्हटलं ऑर्गॅनिक खते किंवा ऑर्गॅनिक जे पेस्टिसाइड्स वगैरे ते बनवणं, यामध्ये एक्स्ट्रा टाईम आपल्याला द्यावं लागते, त्यानंतरच ती ऑर्गॅनिक फार्मिंग आपण करू शकतो. पण याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
तर मित्रांनो, आता मी माझ्या शेतीमध्ये आलेलो आहोत. तर शेती बद्दल तर बोलतच आहो, पण या व्यतिरिक्त दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहेत की आजकाल आपण, ओके, तर आजकाल आपण म्हणजे most of the candidate, most of the जे पर्सन आहे ते एज्युकेटेड असतात. ओके, तर तरीसुद्धा त्यांना चांगल्या ठिकाणी चांगल्या हाय क्वालिफिकेशन असूनसुद्धा चांगल्या डिपार्टमेंटमध्ये जॉब वगैरे मिळत नाही आणि जॉब जरी मिळाला ते तरी 15 आणि 20,000 याच्या बिटवीनमध्येच असतो आणि त्यामध्ये ते सॅटिस्फाय तर राहत नाही, पण तरीसुद्धा मजबुरीने तो जॉब आपल्याला करावा लागतो. तर त्यामुळे मित्रांनो, अशी कंडिशन झालेली आहे की एज्युकेटेड जे पीपल, एज्युकेटेड कॅन्डिडेट्स, त्याची जी क्वांटिटी आहे ती वाढलेली आहे आणि जॉब आहे, जॉबची क्वांटिटी कमी झालेला आहे. तर त्यामुळे आपल्याला कमी पैशामध्ये जॉब करावा लागतो, काम करावे लागते. मित्रांनो, पाऊस बारीक बारीक जो पाऊस आहे तो येत आहे. Okay, so now so let's we continue. I think so on this topic about Indian farming. जेव्हा तो रिकनेक्ट होत आहे, कारण की बीचमध्ये माझ्या लहान जेव्हा तो रिकनेक्ट होत आहे, कारण की बीचमध्ये माझ्या लहान भाऊचा कॉल आलेला होता, कारण की आता मला जायचं आहे वरती पहाडी. माझ्या लहान भावाने ढेसे तोडलेला आहे. त्याला आपण एक छोटा छोटा बनतो, त्याला तार बांधत होतो कुंपण करण्यासाठी. तर पाऊस पण येत आहे, पण तरीसुद्धा मित्रांनो थोडंफार काम करावं लागते. पार्ट टाईम आईवडिलांना मदत करावी लागते, कारण की त्यांनी आम्हाला शिकवलं, एज्युकेटेड केलं, तर त्यांना शेतीमध्ये थोडीफार मदत करावी लागते. कारण की आपण जर मदत नाही केली तर मित्रांनो, त्यांनी जी आपल्यासाठी केलेलं आहे, त्यांना जे क्रेडिट आपल्याला द्यायला पाहिजे ते या थ्रू तो द्यायला पाहिजे, पण आपल्याला आपल्या लाईफमध्ये सुद्धा काहीतरी अचिव्हमेंट करायला पाहिजे. तर मित्रांनो, पाऊस चालू झाला, त्यामुळे आता सध्या मी या निंबाच्या झाडाखाली आलेलो आहो, कारण की पाऊस जर पुन्हा कंटिन्युअसली फास्टिंगमध्ये आला, म्हणजे रनिंगची आहे ती कंटिन्युअसली क्विकली आली, तर त्यापासून काय होते, मी ओला होईत हो की नाही. तर मी विदर्भाचा मित्रांनो, नागपूरकर. आपली जी स्टाईल आहे बोलण्याची ते वराडी स्टाईल थोडी, आता गावामधून आहोत तर गावठी स्टाईल पण असू शकते. ओके, तर लँग्वेजकडे जायचं नाही. आपली जी लँग्वेज आहे, आपली जी मदर टंग आहे, आपली जी मदर टंग आहे त्याला आपण विसरायला नाही पाहिजे. ओके.
तर आता शेतकऱ्यांचे दिवस आहेत, शेतीमध्ये खूप मेहनत करावी लागते. विदाऊट हार्डवर्किंग शेतीमध्ये जे फसल्स आहे ते होत नसते. तर आपल्याला आपली जी शेती आहे त्याकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला पाहिजे. पार्ट टाईम तरी लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपला जो जॉब आहे, तुम्ही जो कंटिन्युअसली जॉब करत असेल किंवा मी करत असेल, तर तो जॉब करून जो सॅटर्डे संडे असतो त्यामध्ये आपल्याला आपल्या शेतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर शेती फार्मिंगबद्दल मी पुन्हा काही डिस्कस करणार, पण त्यासाठी नंतर टाईम काढावं लागेल, कारण की आता सध्या मी शेतीच्या इकडे का थोडं कामासाठी आलेलो आहोत, तर त्यामुळे थोडं ते जे काम आहे ते मला करावं लागेल आणि ते काम आता मी करते. आता थोडं वरती जातो जंगलामध्ये, कारण की ते ढेसे आहे ना, ते ढेसे तोडले आहे माझ्या लहान भाऊने, तर ते मला वरतून आणावं लागेल. तर चला मित्रांनो, तुम्हाला पण मी वरती घेऊन जातो. Just wait for some minutes. Okay, so now I am going to the, बघू द्या का आहे ते. <laughs> ओके, कारण की आता थोडं रेनी सीजन आहे, तर या ठिकाणी जानवर वगैरे ते ॲनिमल्स वगैरे येतात. Okay, so now let's be continue guys. So now I am going to the top of the forest and top of the mountain, small mountain like that, plateau type. Okay, so guys, most of the Indian peoples are educated and they cannot be move to the farming, and they cannot be doing a hard working about Indian farming, about Indian farming system. So that's why. But guys, that time now, that time I couldn't look forwarding like that doing something work about Indian farming system. So that's why right now I want to be knowing about Indian farming systems, and I want to be doing like that small duration of the farming systems. Okay. Okay, so just you have to be looking, behind my back. So this is a greenery trees like that, and I think so this tree also very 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 important, and this neem tree is also very very important because these trees also green. I think so each and every, I think so all over the 12 months duration. So every season, so these trees also greenery becomes an greenery like that. Okay, and these trees also it will be going to, and it will be okay. So it will be mixed very perfectly, and it will be, I think so it will be provide lots of oxygens, lots of oxygen and pour of oxygen, and it is very very important for the human life and animals life. Okay, so I think human and animals also, it's I think so I cannot be comparison to each other. So it is a very very important. Okay.
So just guys, <laughs> okay, because the raining, I think so raining also be continue, so that's why I cannot be stop. I think so I cannot be stop one of the place, so that's why. So my camera also moving to the each and every direction, so that's why you cannot be looking to the very well. So guys, this is I think so my behind my back. So I think so guys, you have to be looking behind my back. So all over the trees also becomes an greens, because now we continue like a rainy seasons, and in this rainy seasons all over the trees also becomes an green. Oh, so guys, it's very very important about Indian farmers, and Indian farmer, it is a very very important person in all over the India, not only India but also all over the countries, like all over the worlds. And but guys, so I think so. So I think so. Some of the person they I think so they do not value for the Indian farmers, because those person they do not working in this farming systems. So that's why. Okay, so guys, next time, so I will make it videos again and again so about Indian farming systems and any other Indian cultures and villages cultures. So love, love, love. And guys, now I am also going to the forest. Okay, so just wait for some minute, guys. I think so one of the animals I have looking there. Okay, no, no, I think so, guy. <laughs> So okay, so guys, next time, so I will be make it next video, live videos or any other videos like that, comedy videos and vlogging videos. Okay, so I will be try to make it because I think so, guys, I am also villager persons, and I am also like a Indian rural persons. And guys, this is Samruddhi Highway, so just you have to be looking behind my back. And guys, just wait minute, because my smaller brother also calling me, because so I think so because I want to be make it just Indian. I want to be become an Indian farmer like a short duration, because it is very very important. So guys, चला आता तुम्ही माझ्यासोबत आता आपण बघूया आपल्या या फॉरेस्ट मधील जे वर्क आहे ते कशा प्रकारे केलं जाते आणि ते आपण कशा प्रकारे केलं पाहिजे. चला मित्रांनो, आता मी जे माझं काम आहे ते करतो आणि तुम्ही पण माझ्या या व्हिडिओला बघितलं तर याचनुसार तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कारण की हे जे ढेसे आहे हे बघून घ्या, हे ढेसे आता माझ्या लहान भावाने तोडले. आता मी या ढेशाला घेऊन जातो शेतीमध्ये. ओके, कारण की हे जे ढेसे आहे, हे जे काय हे आम्हाला गाळावं लागते शेतीमध्ये. म्हणजे शेतीच्या जे सराउंडिंग असते त्याला आपण धुरा म्हणतो, तिथे गाळावं लागते आणि याला ताराचं कंपाऊंड करावं लागते. तर जे शेतकरी आहे, ज्यांच्याजवळ शेती आहे, त्या सर्वांना माहिती आहे की शेतीचे जे संरक्षण आहे, प्रोटेक्शन आहे, ते कशा प्रकारे केलं जाते. तर आता मी घेऊन जातो, कारण की माझ्या लहान भावाने तोडले, तो बिचारा तिकडे गेला. आता मी व्हिडिओ बनवतो, आता व्हिडिओला मी स्टॉप करते, पॉज करते. ओके, तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या देशातील जे इंडियन फार्मर्स आहे त्याला तुम्ही काय रिस्पेक्ट द्या, त्याला तुम्ही काय रिस्पेक्ट द्या. कारण की इंडियन फार्मर आहे, शेतकरी आहे, त्यामुळेच आपण जिवंत आहोत. मी जिवंत आहोत, तुम्ही जिवंत आहे, आपल्या देशातील सर्व जनता जिवंत आहे. कारण की ते जर लोक शेती करणार नाही, आपण शेती करणार नाही, तर इथे कोणीही जिवंत राहू शकणार नाही. म्हणून शेतकऱ्यांना रिस्पेक्ट द्या, त्यांना महत्त्व द्या. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra. ओ थोडा.